नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझ्या arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मचरित्राचे अभिवाचन मी करतोय. त्यातील हा बारावा भाग आणि आत्मचरित्र प्रकरण चौथे, आनंदी निवास. तो काळ असा होता की शहरातील दाट लोकवस्ती मंगळवारापासून सुरू व्हायची, मंगळवार पेठेपासून कमानी हौदाच्या आसपास संपून जात असे. आता मात्र सर्वत्र सर्व चित्र बदलत जाऊन हा भाग जुना सातारा आणि पोवई नाका हा सेंटर पॉईंट, तर त्याच्या पुढील भाग नवीन सातारा म्हटले पाहिजे. या सगळ्या एक सगळ्या सगळ्यात एकेकाळी वकिलांची पेठ म्हणून ओळखली जाणारी सांस्कृतिक वर्षाची शनिवार पेठ ही बदलत चालली आहे. एकेकाळची घरे आता अपार्टमेंट्स किंवा बदलली जात आहेत. मात्र अजूनही काही जुनी कुटुंबे आपली परंपरागत घरे आणि त्यांचे घरपण जपत ठामपणे उभे आहेत. आमचे घर आनंद निवास हे अशापैकीच एक माझे अभिमान स्थळ आहे. त्याची कहाणी तशी स्मरण करीत राहण्याजोगी आहे. मी सहावीत असताना ही कहाणी सुरू झाली म्हणून ती याच टप्प्यावर सांगितली पाहिजे. भाऊकांनी एकोणीसशे बावन्न साली खंडू कोठावळे यांच्याकडून एकोणसत्तर शनिवार पेठ हे जुने वाडावाजा घर विकत घेतले आणि ते खूप जुने असल्याने ते पाडून तिथे नवीन घर बांधायला सुरुवात केली. तेव्हा R C C column beam बांधकामाचे तंत्र नव्याने आले होते. तेव्हाचे सातारचे प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर गोपाळराव कांदळे व गंगाधर साठे यांनी हे घर बांधले. नवीन कॉलम बीम आणि जुन्या लोड बेरिंग पद्धतीचा एकत्रित सुरेख वापर करून त्याचा प्लॅन केलेला होता. प्रारंभी वाड्याचा मागचा भाग उतरून तिथे मोठा पॅसेज, त्याच्या मागे तळमजल्यावर गॅरेज व त्याच्या पाठीमागे दोन खोल्या व त्याच्या त्याच्या बाजूला बाथरूम व संडास आणि या सगळ्यांच्या माडीवर पुढे हॉल, मागे दोन खोल्या व त्याला लागून एक खोली एवढे काम पूर्ण झाले आणि आम्ही त्या घरात राहावयास आलो. नंतर मग पुढील भागात दोन मजली भव्य इमारत उभी राहिली. त्यातही पुढच्या बाजूला छोटे अंगण, त्याच्यामागे तीन खोल्या, त्यातील एक भ भाऊकांचे ऑफिस, मधली खोली म्हणजे छोटा हॉल व तिसरी खोली म्हणजे ऑफिसची स्टाफ रूम. त्याच्या मागील बाजूस एका एका बाजू जिना व दुसऱ्या बाजूस देवघर, त्याच्या पाठीमागे एक खोली आणि प्रशस्त स्वयंपाकघर, त्या मागे व्हरांडा, त्याला लागून मोठी बाथरूम आणि मग छोटे अंगण अशी रचना होती. स्वयंपाकघरात डिवायडर म्हणून तीन कपाटे करून घेतल्याने आपोआपच छोटा हॉल व किचन असे वाटायचे. पहिल्या मजल्यावर दर्शनी भागात मोठा हॉल व त्याला लागून भाऊकांची बेडरूम व त्यापुढे अर्धवर्तुळाकार गच्ची, मागच्या बाजूला एक मोठा हॉल व खोली आणि तिसऱ्या मजल्यावर पिछाडीला छोटा माळा व पुढील भागात प्रशस्त गच्ची व पणतेरे. तो भाग पूर्ण झाल्यावर आम्ही तेथे राहावयास आलो. भाऊकाकांनी त्या घराला आपल्या आईच्या स्मरणार्थ आनंदी निवास हे नाव दिले. त्या काळातील ते आधुनिक बांधकाम होते, पण आईने वरांड्यात जा वरांड्यात उखळ जाते आणि अंगणात तुळशी वृंदावन आग्रहाने बसवून घेऊन जुनी संस्कृती जोपासली होती.
त्या जात्यावर आई अनेकदा भाजणी वगैरे दळती असे. तेव्हा आयोडीनयुक्त मिठाचे फॅड निघालेले नव्हते. त्यामुळे दारावर मिळणारे खडे मीठ घेऊन ते उन्हात थोडे तापून दळून त्याचे वापरायचे बारीक मीठ करावे लागेल. ते मीठ दळण्याचे काम मीही अनेकदा केल्याचे मला आठवते. थोड्याच दिवसांनी पिछाडीची लगतची मोठी छोटी जागाही विकत मिळाल्यावर तेथे खाली आणि वर अशा दोन दोन खोल्या बांधण्यात आल्या. तेव्हा घर बांधल्यानंतर स्वतःसाठी काही भाग आणि शेजार असावा म्हणून थोडा भाग भाड्याने देण्यासाठी असेच बांधण्याची सर्वमान्य पद्धत होती. त्यानुसार पुढच्या भागात आम्ही आणि मागे खालच्या मजल्यावर दोन आणि वरच्या मजल्यावर तीन अशा पाच भाडेकरूंची सोय झाली होती. सुदैवाने कायमचे चांगले आणि मनमिळाऊ भाडेकरू मिळत गेले. भाडेही माफक म्हणजे महिना वीस ते पन्नास रुपये एवढेच असे. ते वाढत वाढत सत्तर रुपयावर गेल्याचे मला आठवते. मागच्या तळमजल्यावरील खोल्या माझी एक आत्या कमलाबाई भिडे, जिला मी बबी आत्याबाई म्हणत असो, तिला दिल्या होत्या. आत्याबाई विधवा असल्यामुळे आरेंगलो हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून नोकरी करीत होती. श्रीकृष्ण म्हणजे किशाबाबू, शरद आणि इंदू अशी त्यांना तीन मुले होती. अतिशय चिकाटीने आणि धैर्याने त्यांनी तिन्ही मुलांना वाढवले. किशाबाबू वेस्टर्न इंडिया ट्रस्टी कंपनीत नोकरीला लागले आणि त्यांनी आपला वेगळा प्रपंच थाटला. Sharad Western India Life Insurance Company म्हणजे नंतरची एल I सीमध्ये नोकरीस लागला. इंदूही चांगली शिकून कन्याशाळेत शिक्षिका झाली. तिचा विवाह मनोहर अस्वल या एअरफोर्समधील तरुणाशी होऊन ती सासरी गेली. शरद सकाळी भाऊ सकाळच्या वेळेत भाऊकाचा टायपिस्ट म्हणून कामही करीत असे. त्याचे लग्न होऊन त्याच्या प्रपंचाची सुरुवातही एकोणसत्तर शनिवार पेठ इथेच झाली. पुढे त्याने स्वतःचे छोटे घर बांधले आणि तो तेथे राहावयास गेला. या सर्व काळात भाऊकांनी आणि आईने त्यांना सर्वतोपरी मदत केली. सहज आठवायला लागलो तर टाटा ऑइलचे एच बाबूराव, ग्रामोद्योगमधील पांडव, पी डब्ल्यूमधील बापू देशपांडे आणि मेंदळे आणि नंदुरगेकर हे शिक्षक, इन्कमटॅक्समधील समुद्र आणि मामा उपासनी व न्यू इंग्लिश स्कूलचे केळकर सर आणि हर्डीकर असे भाडेकरू मला आठवतात. सगळ्यांशी आमचे संबंध अतिशय गौरवाचे होते व आजही ते ऋणानुबंध कायम आहे. त्या सर्वांना आमच्याप्रमाणे आनंदी वास्तू ही आनंदी निवास ही वास्तू सुखाची आणि भरभराटीची ठरली. आमच्या कुटुंबाबरोबर त्या सर्वांचाही या वास्तूत आणि नंतरही उत्कर्षच होत गेला. मेंदळ्यांचे मेहुणे फिलिप्समधील इंजिनियर अशोक शिंत्रे यांच्याशी माझी बहीण उषाचा पुढे विवाहही झाला. अर्थात ते लव्ह मॅरेज नव्हते तर अरेंज्ड मॅरेजेस होते. आमचे कुटुंब आणि व्यावसायिक क्षेत्रे जसजशी विस्तारत गेली तसतसे एखादा भाडेकरू सोडून गेल्यावर त्या जागेचा वापर आम्ही आमच्याकडेच कर ठेवत गेलो. त्यामुळे अगदी शेवटी फक्त केळकर सरांच्याकडे दोन खोल्या होत्या आणि त्याही त्यांनी पुण्यात मुलाजवळ राहत असले तरी श्रद्धा म्हणून अनेक वर्षे ठेवल्या होत्या. पुढे त्यांनी त्याही सोडल्या.
पहिल्या मजल्यावरच्या पाठीमागील हॉल काही दिवस फलटण शुगर वर्क्सची साताऱ्यातील गेस्टरूम म्हणून भाड्याने दिला होता. नंतर युनायटेड वेस्टर्न बँकेतील आर पी मिरजकर यांची कोल्हापूरहून सातारा हेड ऑफिसला बदली झाल्यावर आणि जनरल मॅनेजर म्हणून नेमणूक झाल्यावर काही काळ त्यांनाही राहावयास सोय म्हणून भाऊकांनी तो हॉल दिला होता. मिरजकर पुढे निवृत्तीला निवृत्तीनंतर अनेक वर्षे कोल्हापूरला स्थायी होते. उत्तम तब्येत आणि आप आपुलकी राखून असलेले मिरजकर साताराला आले की आवर्जून घरी येत, आई भाऊकांची आठवण काढत आणि त्या हॉलमध्ये जाऊन इथेच राहून माझी जनरल मॅनेजरची यशस्वी कारकीर्द सुरू झाली आणि आई भाऊकांनी मला मुलाप्रमाणे मुलासारखे प्रेमाने वागवले असे भरभरून सांगत असत. आता ही वास्तू सत्तर वर्षाची झाली आहे, पण तिचा रुबाब आणि चैतन्य आजही कायम आहे. या वास्तूत यशवंतराव चव्हाण, कर्मवीर भाऊराव पाटील, मालोजीराजे नाईक निंबाळकर, काकासाहेब गाडगीळ, बाळासाहेब देसाई, शरद पवार, राज ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण असे अनेक राजकारणी पुरुष येऊन गेले. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी, कुमार गंधर्व, प्रभाकर कारेकर, शिवकुमार शर्मा, हरिप्रसाद चौरसिया, पंडित जितेंद्र अभिषेकी असे अनेक बुजुर्ग कलाकार येथे पाहुणचार घेऊन गेले. नाट्यचित्रसृष्टीतील चिंतामणराव कोल्हटकर, प्रभाकर पणशीकर, डॉक्टर काशीनाथ घाणेकर, नितीश भारद्वाज, मोहन जोशी, अलका कुबल, राहुल सोलापूरकर, एस एस वैद्य, सुबल सरकार, अनिल मोहिले अशा अनेक कलाकारांचेही या वास्तूचे स्वागत केले. महामहोपाध्याय दत्तोपंत पोतदार, बाबासाहेब पुरंदरे शिवशाहीर, प्राचार्य शिवाजीराव भोसले, प्राचार्य राम शेवाळकर, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, सुधीर मोघे, रामदास फुटाणे, विश्वास पाटील अशा अनेक शब्दप्रभूंचा संवाद येथे घडला. हे सर्व पूर्वसुकृत जाणून या वास्तूत मीही आजतागायत फार बदल केला नाही. जुना जिव्हाळा, अगत्य आणि प्रेमाची जोपासना केली आणि म्हणूनच या आनंदी निवासमध्ये राहणाऱ्या आम्हा कुटुंबियांना आणि येणाऱ्या सर्वांनाही आनंद मिळाला आणि सदैव मिळत राहील अशी माझी ठाम श्रद्धा आहे. त्यामुळेच आनंदी निवासला साठ वर्षे पूर्ण झाली तेव्हा मूळ मालक कोठाळांचे वंशज कोंडीराम आणि शेखर व त्यांच्या कुटुंबियांना पोशाख करून मी कृतज्ञता व्यक्त केली, कारण या आमच्या भाग्यात त्यांचाही वाटा आहेच ना. आज इथेच थांबूया. पुढे पाचवं प्रकरण शनिवार पेठ गजानन उत्सव मंडळ पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.